चिखलफेकीच्या राजकारणात महापालिका प्रशासन व ठेकेदारांची नाहक बदनामी. फेक नॅरेटिव्हद्वारे पिंपरी चिंचवडकर नागरिकांची दिशाभूल करण्याचा सिलसिला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने इंद्रायणी नदी प्रदूषण आणि जलपर्णीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. आषाढवारी सोहळा सुरू झाला त्यावेळी देहू आणि आळंदीत जमलेल्या लाखो वारकऱ्यांना भावनिक साद घालण्यात आली. नदी संवर्धन हा मुद्दा लोक चळवळ होणे अपेक्षित असताना हा विषय राजकीय झाला आणि एखाद्या लोकहिताच्या कामात राजकारण आले की त्याचा बट्ट्याबोळ होतो हे सर्वश्रुत आहे. मावळात उगम पावणारी इंद्रायणी नदी श्री क्षेत्र देहू आणि श्री क्षेत्र आळंदी अशा तीर्थस्थळांना जोडून पुढे भामा आणि शेवटी वढू तुळापूर येथील भीमा नदीला संगम पावते. राजकीय चौकटीतून विचार केला असता मावळ लोकसभा, शिरूर लोकसभा आणि मावळ, पिंपरी चिंचवड, भोसरी, खेड अशा विधानसभा क्षेत्रातून वाहते. म्हणजेच दोन खासदार आणि किमान सात विधानसभा सदस्यांच्या कार्यक्षेत्रातून वाहणारी ही नदी. लोणावळा नगर परिषद, तळेगाव नगर परिषद, देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, आळंदी नगर परिषद, M I D C, P M R D A आदी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या हद्दीतून वाहणाऱ्या इंद्रायणी नदीच्या प्रदूषणासाठी केवळ भोसरीचे आमदार महेश लांडगे यांना टार्गेट केलं जात आहे. कारण इंद्रायणी नदी सुधार प्रकल्पाच्या निमित्ताने नमामी इंद्रायणी असा प्रकल्प त्यांनी हाती घेतला. तसेच इंद्रायणी नदीच्या नावाने नदी प्रदूषण व पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यासाठी इंद्रायणी रिव्हर सायक्लोथॉन, माते समान महिला भगिनींना हक्काचे व्यासपीठ मिळावे याकरिता इंद्रायणी थडी असे रेकॉर्ड ब्रेक गर्दीचे उपक्रम प्रतिवर्षी घेण्यात आले. नदी संवर्धनाबाबत लोकचळवळ उभी राहते आहे, त्याचा राजकीय फायदा महेश लांडगे यांना होतो आहे अशी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे महेश लांडगे विरोधकांकडून या प्रकल्पाबाबत राजकीय आरोप आणि टीका टिप्पणी केली जात आहे. सोशल मीडियावर गेल्या महिनाभरापासून इंद्रायणी जलपर्णी तीनशे पन्नास कोटी रुपयांचा घोटाळा, चोवीस कोटी रुपयांचा घोटाळा मॅनेज केलेल्या रील्स मोठ्या प्रमाणात व्हायरल केल्या जात आहेत. तसेच जलपर्णी काढण्याचे काम आमदार महेश लांडगे यांच्या मर्जीतील ठेकेदाराला दिले असे पिंपरी चिंचवडकरांच्या मनात रुजवण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे जलपर्णी काढण्याचे काम वास्तविक टेंडर, त्याची रक्कम, झालेला खर्च, कामाचे स्वरूप आणि पारदर्शीपणा याबाबत Mahaenews च्या माध्यमातून महानगरपालिका आणि स्थानिक प्रशासनाकडून शहानिशा करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये पुढील बाबी लक्षात आल्या. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाकडून इंद्रायणी नदीतील जलपर्णी काढण्याची निविदा अर्थात टेंडर दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी निश्चित करण्यात आली. ही निविदा दोन कोटी पस्तीस लाख आठ हजार रुपयांची होती. महानगरपालिका प्रशासनाने महाराष्ट्र शासनाच्या Maha e tender dot government dot in या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केली होती. या प्रक्रियेत स्पर्धा झाली. त्यामध्ये तीन टक्के कमी दराने म्हणजे दोन कोटी अठ्ठावीस लाख दोन हजार रुपयांमध्ये पात्र असलेल्या कंपनीला वर्क ऑर्डर देण्यात आली. सदर दोन कोटी अठ्ठावीस लाख दोन हजार रुपयांमध्ये एक कोटी सदोतीस लाख सहा हजार रुपयांची तरतूद जलपर्णी काढणे आणि नदीपात्र स्वच्छ ठेवणे या कामासाठी होती. उर्वरित अंदाजे नव्वद लाख शहाण्णव हजार ही रक्कम सेबर टँक व फ्लोटिंग बायोरिएक्टर या मशीनद्वारे पाण्यातील ऑक्सिजन वाढवणे व पाण्याच्या शुद्धतेचा दर्जा वाढवण्यासाठी खर्च करण्याचे निश्चित झाले होते. महानगरपालिका प्रशासनातील आकडेवारीनुसार एक कोटी सदोतीस लाख सहा हजार इतकी रक्कम इंद्रायणी नदीपात्रात तळवडे ते चऱ्होली या वीस किलोमीटर अंतरादरम्यानची जलपर्णी काढण्याच्या कामावर खर्च होणार असून कामाचा कालावधी पावसाळा सोडून नऊ महिने असा आहे. प्रति महिना पंधरा लाख बावीस हजार रुपये इतका खर्च जलपर्णी काढण्यावर होतो. गेल्या आठ महिन्यांमध्ये महानगरपालिकेच्या नोंदीनुसार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत जलपर्णी काढण्याचं काम करून घेण्यात आलं आहे. जलपर्णी काढण्याच्या कामासाठी प्रत्येक दिवसाचे जीएसआय लोकेशन फोटो, ज्यामध्ये लोकेशन, वेळ, दिनांक असे फोटो आणि नियमाप्रमाणे ड्रोन कॅमेऱ्यातून टिपलेले नदीपात्राच्या स्वच्छतेबाबतचे व्हिडिओ आहेत. तसेच मशीन खरेदीबाबतची अधिकृत बिले महानगरपालिका प्रशासनाकडे नोंदीत आहेत. जलपर्णी काढण्याच्या कामात भोसरी विधानसभा मतदारसंघातील मोशीतील नवनाथ सस्ते, भानुदास सस्ते, चिखलीतील संतोष मेहत्रे, तळवडेतील ऋषिकेश भालेकर, सागर भालेकर या भूमिपुत्रांच्या जेसीबी, पोकलँड अशा मशीन कार्यरत होत्या, अशी माहिती प्रत्यक्ष पाहणी केल्यामुळे समजली. या कामामध्ये गेल्या आठ महिन्यांपासून एकूण चाळीस कर्मचाऱ्यांना रोजगार मिळाला आहे. पण चुकीच्या आरोपांमुळे भूमिपुत्र व संबंधित कामगारांची नाहक बदनामी होत आहे. काम केले तरी जलपर्णी आली कोठून? महानगरपालिका प्रशासनाच्या आदेशानुसार सदर काम पावसाळा सुरू होणार असल्यामुळे दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी बंद करण्यात आले. त्यानंतरच्या काळात मावळ परिसरात संततधार पावसामुळे नदीपात्रात पाणी पातळी वाढली. लोणावळा, तळेगाव, देहू या भागातून मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाहून आली आणि तळवडे हद्दीलगत बांधलेल्या ट्रॅश बूम बॅरियरला अडकली. दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी जलपर्णी व पाण्याच्या दबावामुळे ट्रॅश बूम बॅरियर तुटला आणि सर्व जलपर्णी वाहत येत तळवडे, मोई, मोशी, आळंदी या भागातील पूल आणि बांधारा अशा ठिकाणी अडकली होती. याची खातरजमा फोटो आणि व्हिडिओ पाहून करण्यात आली आहे. वस्तुस्थिती काय सांगते? पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन प्रतिमहिना पंधरा लाख बावीस हजार रुपये इतका खर्च नऊ महिन्यांसाठी पावसाळा व्यतिरिक्त करते. लोणावळा, देहूरोड कॅन्टोन्मेंट, तळेगाव व आळंदी नगर परिषद अशा स्थानिक स्वराज्य संस्थांद्वारे जलपर्णी काढण्याचे कोणतेही काम केले जात नाही. तीनशे पन्नास कोटी किंवा चोवीस कोटी रुपयांचे जे आकडे घोटाळा म्हणून पिंपरी चिंचवडकरांसमोर ठेवले जात आहेत, हे धांदत खोटे आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. वास्तविक भूमिपुत्रांना मिळालेला व्यवसाय, रोजगाराच्या संधी याचे स्वागत करण्याचे सोडून टीकेचे धनी बनवले जात आहे. राजकीय हेतूने पिंपरी चिंचवडकरांची दिशाभूल करणाऱ्यांनी एखाद्या मुद्द्यावर अभ्यास करून भाष्य करण्याची आवश्यकता आहे.